जय सियाराम आणि सुप्रभात सर्वांना. सकाळ सकाळ छान अशी देवपूजा झालेली आहे आणि आज आध्यात्मिक शाळेत खूप छान ठाकूरजींनी सांगितलेलं आहे, जे की कबीरदासांचे दोहे चालू आहेत. त्या दोह्यात सांगितलेलं आहे की एकीकडे गुरु आणि एकीकडे मान पान प्रतिष्ठा संपत्ती हे सगळं एकीकडे. तर कबीरदास म्हटले, मी ह्याच्यातलं कोणचं जर चूज करीन तर मी करीन गुरु, कारण गुरुशिवाय ज्ञान नाही आणि गुरुशिवाय जीवन नाही. कारण जन्म आली एक काही करावे सार्थक, ऐसा न करत निरर्थक जन्मभूमी भार होय, असं दासबोधात समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे असे गुरु करायचे ज्यांना शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती असणारे गुरु आपण करायचे आणि त्यांच्या सानिध्यात जायचं. असे गुरु जर कुठं भेटत असतील तर रामानंदाचार्यजी, नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीज धाम. खरंच तुम्ही आणखी पण वेळ गेलेली नाही, तुम्ही मोबाईल घ्या हातात आणि प्रत्येकाच्याकडे मोबाईल असतोच. तुम्ही यूट्यूब चॅनलवर सर्च करा, रामानंदाचार्यजींचे चॅनल आहेत दोन, जगद्गुरू नाणीजधाम आणि नाणीजधाम ऑफिशियल. आणि खूप छान प्रकारे त्यांचं म्हणजे मार्गदर्शन भेटतं आपल्याला आणि त्यांचे कार्य किती महान आहेत ना हे पण कळतं. खूप सुंदर असं मार्गदर्शन असतं. गुरुच्या सान्निध्यात गेल्यावर आपल्याकडून खूप छान अशी भक्ती घडते, आपल्याकडून जगकल्याणाचे कार्य, आपल्याकडून मोठे मोठे कार्य घडतात. असे आपल्याला आपल्या प्रपंचातून सवड काढून आपल्याला कधीही ते कार्य करता येणार नाहीत. तर जर तुम्ही रामानंदाचार्यजींच्या संप्रदायात गेलाव तर ते कार्य अशक्य संसार प्रपंच करीत करीत होऊन जातात आपल्या हातून. त्यामुळे तुम्ही खरंच, आणि माझी तळमळीची एक ही असते बघा, तळमळ कळकळ मनाची की तुम्ही पण रामानंदाचार्यजींची भक्ती करावी, त्यांच्या सानिध्यात जावं. कारण तुम्हाला कळणार, तुम्ही ज्यावेळेस भक्ती करणार तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी सुटणार, त्यावेळेस तुम्हाला प्रचिती येणार आणि सुटणार. तुम्ही ते एक आपल्यासाठी लॉलीपॉप चॉकलेटच आहे. तुम्ही तुमची अडचण असेल ना, तुम्ही अडचण सांगा माऊलींना की माझी माझी अशी अडचण आहे रामानंदाचार्यजींना. बघा तर तुमच्या अडचणीतून तुम्ही बरोबर तुमची सुटका होणार आणि तुम्ही त्या भक्ती मार्गात लागणार. आणि खरंच कळकळीची विनंती, तुम्ही करा, करून पहा आणि परतच तुम्ही रामानंदाचार्यजींचे एक भक्त शिष्य म्हणून जगण्याचा प्रयत्न करा. खरं तर प्रत्येकजण जो त्या रामानंदाचार्य आणि जन्मात येऊन जर आपण काही करणार असाल तर निश्चितपणे गुरु करावा. कारण आपण काय केलं हे जर आपल्याला देवानं विचारलं, म्हणजे की आपण ह्या धरत्रीवर येऊन काय केलं, पृथ्वीवर येऊन काय केलं, तर आपण गुरु केले. गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, असं नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे ठणकावून. म्हणूनच गुरु निश्चित करा आणि गुरूंच्या सानिध्यात जावा. जय सियाराम.